श्री कालभैरवनाथ यात्रा महोत्सव सुरू झालेला आहे. मोठ्या उत्साहाने आनंद लोक त्याचा दर्शनाचा लाभ घेत आहे आणि याही पुढे 3-4 दिवसापर्यंत सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केलेलं आहे. रक्तदान शिबिर असेल, कीर्तन असेल, तमाशा असेल, ह्या सर्व गोष्टी लोकांच्या याच्यातून सहकार्यातून त्या पुढे केलेल्या आहे. आणि मसाल्याचे इथे आख्यायिका आहे की सर्वसाधारण एक वर्षभरापुरतं पुरेल इतका सर्व ग्रामस्थ, आजूबाजूचे परिसरातील सर्व लोक हे मसाला खरेदी करत असतात.
यात्रेनिमित्त, श्री कालभैरवनाथ यात्रेनिमित्त जे पंचक्रोशीतील सर्व जी काही मंडळी व्यवसाय नोकरी निमित्ताने बाहेर जिल्ह्यात पर राज्यामध्ये नोकरीसाठी वास्तव्यास आहे, ते वर्षातून एकदा यात्रेच्या निमित्ताने प्रसंगी 7 दिवस वेळेची मर्यादा आखून पूर्ण यात्रेच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत सहपरिवार गावामध्ये नियोजनासाठी तसेच सहकार्यासाठी काहीही अडचण असेल तर त्या कामासाठी बाहेरील मंडळी वेळेप्रसंगी हजर असते.